नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rashtrawadi News मध्ये. एक असं ठिकाण जिथे तुमच्या हास्याला, संघर्षाला आणि प्रामाणिक अनुभवाला एक वेगळाच मंच मिळतो. सर्वप्रथम तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या प्रमुख पाहुणे आहेत एक अशी महिला ज्या आपल्या विनोदी स्वभावातून आणि साधेपणातून स्टेजवर जादू घडवून आणतात. नमस्कार दीपिका.
नमस्ते.
तर आम्हाला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल ताई तुमच्या प्रवासाबद्दल.
हो.
एक साधारण गृहिणी ते स्टँडअप कॉमेडियन पर्यंतचा तुमचा आतापर्यंतचा प्रवास कसा झाला?
मी साधारणच गृहिणी होती, घरकाम करायची. मला 3 मुली आहेत. माझे मिस्टर कंपनीत कामाला होते. पण त्यांचं कसं आजार पण असायचं ना सतत. 15 दिवस कामाला गेले की मध्ये गॅप, परत ते औषधात सगळे पैसे. मग त्यांच्यासाठी मी म्हटलं मिस्टरांना की तुम्ही घरी राहा, मुलींना बघा वगैरे, मी बाहेरचं सगळं बघते, तुम्ही काही टेन्शन करू नका. मैं मर्द बन जाऊंगी. असं म्हणजे पुरुषाची जिगर पाहिजे ना आपल्या, खंबीर उभी राहते मी तुमच्यासोबत. तर त्यानंतर मग मी काय केलं, आमचं भाड्याचं घर होतं. मी काय केलं, खूप टेन्शन असायचं, भाड्याचं घर, मुली इंग्लिश मीडियम मध्ये, परत लाईट बिल, हे ते खूप खूप म्हणायचे, काय करू काय करू. मग मी काय लोणचं पापड चालू केलं विकायला. घरोघरी विकले पहिले, 4 माळे चढायचे उतरायचे. परत मग एक्झिबिशन लागतं ना महिलांचं, महिला गृह उद्योग, त्यामध्ये मी लावायची स्टॉल. तसं केलं, भाज्या विकल्या घरोघरी जाऊन. घरोघरी जाऊन नाही, मी सकाळी 3ला उठून ज्या टीचर लोक आहेत ना त्यांच्या चपात्या करायची, म्हणजे त्यांच्या घरी नेऊन 6ला मी चपाती देऊन यायची. त्याच्यानंतर मी लोणचं पापड विकायला 9ला जायची, घरातले कामं आटपून 9 ते 12 1 असं 2 लोणचं पापड विकून यायची. तरी सुद्धा मला पैसे मध्ये कमीच पडायचे, कारण 3-3 मुलींचं शिक्षण वगैरे, खाणं पिणं. मी आयडिया केली, मी एजन्सीतर्फे घरकामं शोधले, एजन्सीतर्फे वगैरे. तर त्याच्यामध्ये मी 104 वर्षाचे अंकलला सांभाळलंय, एक दिवसाच्या बाळाला सांभाळलंय. म्हणजे जशी कामं मिळतील तशी, 12 तासाचं काम, 24 तासाचं काम, त्यात अंकल अंटीचे सांभाळ करणं, लहान मुलांना सांभाळणं, कोणाच्या घरी जेवण करायचंय ते, म्हणजे कोणतंही काम सोडलं नाही मी. फक्त झाडू पोछा नाही केला, कारण की मी खूप झाडी होती, त्याच्यासाठी ते मला बसायला काही जमायचं नाही, तर ते सुद्धा केलं असतं. तर असं करून करून मग ते सुद्धा पैसे कमी पडायचे मला. मग मी काय केलं, सकाळी 4:45ची ट्रेन पकडायची, ते ट्रेनने इमिटेशन ज्वेलरी विकायची, बँगल, चेन, जो नकली सामान आहे ना आपला ज्वेलरीचा, ते विकायची.
त्यात मी नालासोपारा ते चर्चगेट, नाहीतर कधी दादरपर्यंत असे विकत विकत जायचे. प्रत्येक स्टेशनला, दोन स्टेशनला उतरून परत चढायचे, उतरायचे, चढायचे. खूप गर्दीमध्ये पण मी खूप लोकांचं ऐकून घेतलंय. हा.
गृहिणीपासून ते स्टँडअप कॉमेडियन पर्यंत तुमचा टर्निंग पॉईंट कुठला होता?
हा, मी सांगते. मी घरकाम करायचे ना, तर घरकाम करताना माझी मॅडम होती मिनल म्हणून, तिची मैत्रीण संगीता व्यास, ती तिच्या खालच्याच फ्लोअरवर राहायची. ती काय म्हणाली, एक दिवस वुमन्स डेला आपण असं करू की सगळे वर्कर्स, वॉचमॅन, बाई लोक, जेवण करणारे, सगळ्यांना घेऊन एक प्रोग्राम करू महिला दिनाचा. त्या दिवशी तुम्ही सुट्टी घ्या सगळ्या लोकांनी आणि एन्जॉय करा. <clears throat> आम्ही तर अमीर लोक नेहमी पार्ट्या करतो, तुम्ही एक दिवस एन्जॉय करा, तुमचा टॅलेंट दाखवा, हा एक दिवस तुमचा. तर मी पण खुश झाली. पण आदल्या दिवशी मॅडम मला विचारत होती की तू काय बोलशील, तू काय करणार आहे, डान्स करणार आहे, कॉमेडी? तर म्हटलं मी जोक्स करेन काहीतरी, मग करून दाखव, आत्ताच करून दाखव मला बोलली. तर मी म्हटलं मी उद्याच दाखवेन. आणि तोपर्यंत माझ्या मनात काही नव्हतं की मॅडम लोकांवर करते की काय. ऑन the spot मी स्टेजवर गेली, अमीर लोकांवरच जोक्स केले. जसे की आता मी जेवण करताना मॅडम सारखे सारखे येतात, रोटी में घी कम लगाना, चीज सैंडविच में चीज कम डालना, हम लोग डाएट पे है वगैरे. तू पण हे लोक रात्री पिझ्झा बर्गर खातात, ते तेव्हा त्यांचं डाएट नाही होत, तेव्हा त्यांचं वजन नाही वाढत. मग हे असे मी जोक्स केले. तर मी ना ऑन the spot तिकडे जोक्स केले. तिकडे रिचेल म्हणून बसलेली हिंदुस्तानची रिपोर्टर, तर तिला खूप आवडलं, कारण हे कसं सगळ्यांच्या पेक्षा वेगळं आहे ना. नवरा बायकांवर जोक्स आहेत, हा, बाकी सगळ्यांवर राजकारणावर जोक्स आहेत, पण अमीर लोकांच्यावर म्हणजे कोणता आवाज उठवायला नाही, कॉमेडी करायला हा हिंमत नाही कोणी केली. तर ते तिला खूप आवडलं. नंतर तिने लगेच माझा इंटरव्ह्यू घेतला आणि दुसऱ्या दिवशी हिंदुस्थान टाइम्सच्या फर्स्ट पेजवरच तिने छापून दिलं की दीपिका म्हात्रे घरकाम करते वगैरे, आणि ती एवढं म्हणजे अमीर लोकांवर हे केलं. तिची मैत्रीण आहे आदिती मित्तल, रिचेलची, वर्ल्ड फेमस आहे कॉमेडियन. तर तिला सांगितलं की दीपिका म्हात्रेला भेट जाऊन, ती खूप कॉमेडी करते, जेवणाची कामं करते, पण बोलता बोलता पण असं वाटेल की कॉमेडी करते. तर मॅडमच्या घरी मग आदिती मित्तल मला भेटायला आली. तर मी तिच्याशी बोलली वगैरे, ती बोलते, क्या दीपिका जी, आप बात भी करते हैं तो कॉमेडी लगती है, आप आगे क्यों नहीं बढ़ते कॉमेडी में? तर अदिती मित्तल मला बोलली की तू कॉमेडीमध्ये पुढे ये, मी तुला सपोर्ट करते. तर म्हटलं दीदी, मी तर कधी कॉमेडी केलीच नाही ना, मी हे ऑन the spot असंच जोक्स केला, मी काय प्रॅक्टिस वगैरे काही केली नव्हती. तर ती बोलली, नाही नाही, तू माझ्या घरी ये उद्या. तिने मला ऍड्रेस दिला, मी तुला सगळं शिकवते. आणि मी जे जे तुटके फुटके जोक्स केले होते ना, तर तिने स्क्रिप्ट लिहून दिली मला छानपैकी. आणि लगेच पुढच्या आठवड्यात तिने लोअर परेलच्या मोठ्या पॅलेडियम मॉलमध्येच मला उभं केलं.
अरे वा. मग तुमच्या काय प्रतिक्रिया होत्या जेव्हा पहिल्यांदा तुम्ही स्टेजवरती गेल्या तेव्हा काय प्रतिक्रिया होत्या?
पहिल्यांदा स्टेजवर गेली तेव्हा मला असं छान वाटलं. म्हटलं चल, लोक हसतायत, मला मजा येते, मी त्यांच्यावर जोक्स करते अमीर लोकांवर, ते खूप मजा येत होती मला.
हां.
पण मला कळत नव्हतं, माहिती नव्हतं की याला स्टँडअप कॉमेडी बोलतात.
अच्छा.
ते माझ्या मुली सुद्धा बोलत होत्या की मम्मी तू जाते, कोणावर जाते, काय नाव आहे तिचं?
हं.
तर मी एकदा दाखवलं तिचं फोटो आधी तिचा.
हां,
ते बोलतात काय मम्मी तू पण एवढी वेडी आहेस काय, ही आदिती मित्तल आहे वर्ल्ड फेमस, तू हिच्या बरोबर आहे हे तरी आम्हाला सांगायचं.
हां. बरोबर.
आणि मग त्या मुलीला पण मला म्हणजे नंतर मग खूप आनंद झाला आणि मग त्यांनी मग खूप सपोर्ट केला मला.
हां, हां. मग याच्यावर घरच्यांची आणि समाजाची काय प्रतिक्रिया होती?
बापरे, समाजाचे तर विचारूच नका. माझे नातेवाईक खूपसे बोलायचे बंद झालेले. जसं पेपरात नाव आलं, खूप माझे म्हणजे इंटरव्ह्यू होत राहिले ना, खूप व्हायरलच झाले त्यावेळेस 2017 मध्ये. तर नातेवाईक खूप जवळचे बोलायचे बंद झाले, कोणी लग्नाला सुद्धा नाही बोलवलं काही असतील तर म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारे नातेवाईक बंद झाले. पण माझ्या घरच्यांनी, भावंडांनी, भाऊ बहिणींनी सपोर्ट केला.
यातून तुम्ही काय
बाकी जावांनी वगैरे पण केला, जाऊ दीर वगैरे, नणंद आहे.
हां,
पण बाकीचे काही नातेवाईक मोजके, त्यांना म्हणजे आवडलं नाही की ही घरकाम करायला तेच चांगलं होतं असं त्यांचं म्हणणं.
हां. तुम्ही तुमच्या अनुभवातून काय शिकलात मग?
माझे अनुभव म्हणजे खूप कटू अनुभव आहेत. म्हणजे बोलायचं तर मी घरकाम करायचे ना, ते एवढे वेगवेगळे अनुभव आहेत ना की गरिबांशी कसे वागतात अमीर लोक, किती त्यांचा छळ करतात. आम्ही असं माझ्या मॅडम तर खूप चांगले होते सगळे, पण माझ्या मैत्रिणीच्या ज्या मॅडम आहेत ना, त्यांना चहाचा कप वेगळा, पाण्याचा ग्लास वेगळा, खायला पण 4-4 दिवस फ्रीजमध्ये ठेवणार, त्याच्यानंतर मग खायला देणार ते अन्न.
अरे वाह!
पण तुम्ही 4 दिवस आधीच द्या ना.
हां,
हे सगळे कटू अनुभव आहेत ना, ते सगळे मी जोक्स मध्ये घेते आणि त्याच्याने मी जोक्स असे बनवत जाते.
हां. अच्छा, म्हणजे तुम्ही विनोदासाठी मग कसे विषय निवडलात तुम्ही?
हा हा, अमीर लोकांचे विषय निवडते मी.
अच्छा.
हा, कारण हेच विषय मी घेते, ते कॉमेडी टाकते जरासं थोडंसं, त्यातूनच मी असं वेगवेगळे विषय निवडते.
हां, हां.
कारण काय झालं माहितीये, खूप वर्षापासून मी काम करते ना अमीर लोकांकडे, तर खूप सारे साठलेले आहेत माझ्याकडे त्यांचे अनुभव.
लोकं तुमच्या कॉमेडीवर हसतातही, पण तुम्ही त्यांना विचार पण करायला लावता ना.
हो, नक्कीच. कारण मी जेव्हा स्टेजवर जाते ना, तेव्हा प्रेक्षक ऑडियन्स आहे ना, जोक्स करता करता माझे एकदम एकदम स्तब्ध होतात.
हां.
नाही तर असे कोण रागाने बघतात. तर मला सुरुवातीला वगैरे असं भीती वाटायला लागलेली की काय म्हणजे हे काय ना आवडत नाही की काय.
हं.
पण तेच ऑडियन्स नंतर स्टेजवर येऊन मला मिठी मारतात, काही म्हणजे फोटो वगैरे घेतात आणि मला बोलतात की तुम्ही ना आम्हाला चांगला धडा शिकवताय.
हां, हां. बरोबर.
म्हणजे तुम्ही असं जोक्स बोलतात पण आम्हाला विचार करायला लावतात की आम्ही काय चुकतोय.
हां.
आता ह्याच्यानंतर आम्ही असं वागणार नाही आमच्या नोकरांबरोबर वगैरे. वेगळे कप देतात, कोण कोण काय करतात, शिळं जेवण देतात, ते आम्ही त्यांना देणार नाही.
हां. हं. बरोबर.
त्यासाठी त्यांचे चेहरे असे पडलेले असतात.
हां.
म्हणजे वाईट हेतू नाही. मला नंतर नंतर ते येऊन सांगतात ना, तेव्हा मला कळलं. म्हणजे मी जो मार्ग निवडलाय ना कॉमेडी तर्फे, म्हणजे अमीर लोकांवर, पण त्यातून ते ते लोक पण शिकतात काहीतरी, ते मला चांगलं वाटतंय.
यामध्ये तुम्हाला भरपूर अवॉर्ड सुद्धा मिळाले असतील.
हो, मला 7 अवॉर्ड मिळाले वेगवेगळ्या क्षेत्रातून. त्यात करीना कपूरने दिलंय. करीना कपूरने तारीफ सुद्धा खूप केली होती माझी. हो, विद्या बालनचं we wash award, असे वेगवेगळे 7 अवॉर्ड आहेत मला मिळालेले.
तुम्ही समाजातील इतर गृहिणींना कोणता संदेश द्याल आता?
मी महिलांना हाच संदेश देईन की रडत बसू नका. रडून पण आपला टेन्शन कमी होत नाही आणि म्हणजे काही क्लेश करून किंवा दिमागात सारखं सारखं तेच घेऊन घेऊन आपलं टेन्शन तर कमी होत नाही ना. त्याच्या हसत बघा ना, हसा, हसून चांगला आणखी मार्ग मोकळा पण होतो आपल्याला आणि आपले विचारसरणी, आपलं आजार पण निघून जातं, चांगले चांगले मार्ग मिळतात आपल्याला. त्यापेक्षा हसत हसत काम करा. माझं हेच ध्येय होतं पहिल्यापासून आणि मी तेच करते आणि मी सगळ्यांना तोच सल्ला देईन, टेन्शन जास्त घेऊ नका, हसत जगा, एन्जॉय करा.
अजून कुठल्या क्षेत्रात तुम्हाला आजमावायचं आहे स्वतःला?
मला पिक्चरमध्ये, परत कॉमेडी क्षेत्रात तर आहे, मला कॉमेडी क्षेत्रात खूप नाव करायचं अजून.
डान्समध्ये इंटरेस्ट आहे?
खूप आहे, <laughs> पण मला येत नाहीये. ते प्रॅक्टिस करते माझ्या मॅडम, माझी मैत्रीण स्वतः शिकवते ती.
शिकायला
क्लासेस चालू आहेत आमचे.
मग आज तुम्ही कॉमेडियन नसतात तर दुसरं काय असतात?
कॉमेडी नसते तर मग अशी एखादी गृहिणीच असते, मग काय घरातच काम करत बसले असते. म्हणून मी महिलांना संदेश देते, सल्ला देते की तुम्ही घरातून बाहेर निघा, काहीतरी आपला टॅलेंट दाखवा. घर, नवरा, पोरं, सासू सासरे ते तर आहेतच, आपण त्यांना बघूनच पुढे जायचंय. आपण काय त्यांचं दुर्लक्ष करून आपण काही करत नाहीये. त्यांना घेऊनच तुमचं पण टॅलेंट दाखवा आणि एन्जॉय करा लाईफ.
एखादा चुटकुला आम्हाला पण ऐकायला आवडेल.
<laughs> ठीक है. मुझे ना 3 बेटियां है, एक ही पति, लगती है ना शादीशुदा, गले में मंगलसूत्र है, चेन है, बैंगल्स है, मगर इन आदमियों को देखो, जैसे ही देखो कवारे लगते हैं. आदमी शादीशुदा है, एक उसका सिस्टम होना चाहिए ना, थोड़ा टीका लगाया तो थोड़ा खींच लेना. इनके लिए हमें हर साल वट पूर्णिमा का व्रत करना पड़ता है. वट पूर्णिमा करवा चौथ जैसे ही होता है, पूरा दिन खाने का नहीं, पीने का नहीं. हम इसके लिए रखते हैं कि सातों जन्म सेम हस्बैंड मिले. वट क्या वाट लग जाती है. मैं तो अगले जन्म में व्रत नहीं करने वाली, क्योंकि मुझे अगले जन्म में अच्छा चॉइस ही चाहिए.
<laughs> छान छान.
Thank you.
आणि तुमचा ट्रेन मधला एखादा अनुभव ऐकवा ना.
हो. हो, असतात ना खूप वेगवेगळ्या तऱ्हेच्या बायका मला भेटायच्या. जसं की आता मॉलमध्ये जातात, ते हजाराच्या किमतीची वस्तू असेल, पण ती 500ला नाही करणार, 600ला किंमत जी आहे लेबल तेच घेणार ते लोक, किंमत देतात. पण माझ्याकडे जी मी विकते चेन 100ची, तेव्हा 80ला दे, 70ला दे. हे अशा बायका म्हणजे लेबलच्या नावाने आजकाल जग विकते, असं म्हणजे माझं म्हणणं आहे.
तुम्हाला चहा आवडते की कॉफी?
मला स्वीट डिश आवडते.
अरे
<laughs>
आणि तुमच्या आवडीचं एखादं गाणं?
गाणं, जुनं गाणं कुठलं तरी.
जुने गाणे आवडतात म्हणजे
हा, माझा आवाज एकदम बेकार आहे, बाथरूम सिंगर.
मला एक दोन सॉन्ग सांगा कुठलं आवडते.
गुनगुना रही भौरे खिल रहे कली कली.
छान.
बोला तुम्ही, बोला, मी ऐकते.
आणि ऍक्टर एखादा तुम्हाला,
जॉनी लिव्हर, कादर खान, गोविंदा.
म्हणजे कॉमेडी ऍक्टर?
हो हो आणि माझे आदित्य मित्तल.
छान. तर खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून, तुमचा अनुभव ऐकून.
हो, thank you.
असंच आपण भेटत राहू, गप्पा मारत राहू.
हो हो, नक्की. आणि फिरत राहू.
तर ह्या होत्या दीपिकाताई म्हात्रे. परिस्थितीला हसत हसत कसं सामोरं जायचं ते आपण त्यांच्याकडून शिकलो. आणि आजचा संवाद इथेच थांबवूया. पुन्हा भेटूया नारी शक्तीच्या पुढच्या भागात नवीन ताईसोबत. धन्यवाद.